आज मी तुम्हाला एक नवीन सादरीकरण दाखवणार आहे आणि एक विशेष गोष्ट अशी आहे की मी एक विश्वविक्रम माझ्या नावावरती नोंदीत झालेला आहे आणि तो जो आहे तो म्हणजे विष्णू शंखावरती गाणी वाजविणे किंवा स्वररचना करणे अशा प्रकारचा हा विश्वविक्रम आहे. हा विश्वविक्रम मी जो केलेला आहे तर भारतामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड्स India या नावाची एक संस्था आहे आणि ही संस्था वेगवेगळ्या कलाकारांमधलं टॅलेंट जे काय आहे किंवा वैशिष्ट्ये आहेत ही हेरून त्याप्रमाणे त्याची नोंद करतात, त्याचं व्हेरिफिकेशन करतात आणि त्याप्रमाणे हा विक्रम केलेला आहे असे जाहीर करतात. आपल्या संस्कृतीमध्ये भारतात, हिंदू धर्मात आणि भारताबाहेरही शंखाला खूप धार्मिक महत्त्व आहे. केवळ धार्मिक असंच नाही तर आरोग्यासाठीही शंख वाजवला जातो. मुख्यतः बासरी ही श्रीकृष्णाची आवडती आणि बासरी ही देवालयांमध्ये वाजवली जाते, त्याचप्रमाणे शंखही वाजवला जातो. तर ते असं डोक्यात आलं की ज्या गोष्टी श्रीकृष्णाला आवडत्या आहेत तर त्या बासरीप्रमाणे शंखही आपल्याला का वाजवता येऊ नये हे मुख्य डोक्यात आल्यामुळे मी शंखावरती गाणी वाजवणं या कौशल्याकडे वळलो. आता एक जर बघाल तर शंख हा सगळीकडे वाजवला जातो, स्त्रिया वाजवतात, पुरुष वाजवतात, पूजेमध्ये येतो, देवळामध्ये येतो, परंतु ह्याचं स्वरूप हा शंख फुंकणे या स्वरूपामध्ये ते जास्ती असतं. म्हणजे असं की शंखावरती एकच एक सूर हा जास्तीत जास्त वेळ लांबवणे किंवा जास्तीत जास्त वेळ वाजवणे आणि त्याच्यातल्या काही तुटक तुटक अशा प्रकारे एकेका ओळीच्या मंत्रोच्चार किंवा प्रार्थना अशा करणे हे केलं जातं. परंतु माझ्या वादनामध्ये जे आहे हे ह्याच्या पलीकडे जाऊन शंखावरती सारेगम पधनिसा अशा रचना किंवा अशी अष्टकं आणि त्याच्यातल्या ताना, संगीतामध्ये जे गमक हा एक भाग येतो, ताना या येतात, हे शंखावरती वाजवणं हा माझा त्याच्यातला वेगळेपणा आहे. शंखाकडे एक वाद्य म्हणून मी बघतो. शंखावरती तशा आपल्याला जे जे काय ऐकू येतं ते ते सगळंच वाजवता येऊ शकतं. जसं रोजच्या जीवनातले आपले वेगवेगळे आवाज असतात, ॲम्ब्युलन्सचे आवाज असतात, पक्ष्यांचे आवाज असतात, काहींच्या नकला असतात, अशा येऊ शकतात. मग त्या पलीकडे जाऊन जे छोटे आपले मंत्र आहेत किंवा एकेका ओळीची स्तोत्र आहेत, अशा प्रकारची स्तोत्र येतात. आणि मग त्याच्या पुढच्या टप्प्यावरती जसं कौशल्य येईल तशी मराठी गाणी, हिंदी गाणी, प्रार्थना या आपल्याला त्याच्यावरती वाजवता येऊ शकतात.
मुख्य मर्यादा अशी येते की शंख वाजवताना दमसास हा एक भाग असतो, पण मर्यादा या दृष्टीने जर पाहिलं तर इतर वाद्यांमध्ये ज्या प्रकारच्या स्वरांच्या खुणा असतात, जसं बासरीला भोक असतं तसं शंखाला नसतं, आणि इतर वाद्यांमध्ये जी आवाजाची पट्टी मिळते ती पट्टी पूर्णपणे शंखामध्ये येत नाही. आणि तिसरा भाग जो येतो तो म्हणजे शंख वाजवताना हे वादकाचं कौशल्य हे जास्ती करून पणाला लागतं, इतर वाद्यांसारखं त्याच्यामध्ये होऊ शकत नाही, त्यांची रचना ठरलेली असते. प्रत्येक शंखाचा आकार, त्याचा नैसर्गिक आवाज हा वेगवेगळा असू शकतो, हीच त्याच्यातली मर्यादा आहे. याच्यात कौशल्य असं येतं की शंख वाजवायचा म्हटल्यानंतर तुमची दमसास पाहिजे. कमीत कमी एक मिनिट हा शंख तुम्हाला सलगपणे वाजवता आला पाहिजे, छातीमध्ये तेवढं प्रेशर क्रिएट करता आलं पाहिजे. दुसरा भाग जो आहे तो म्हणजे स्वरांचं ज्ञान अर्थातच, आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे बोटांची हालचाल आणि बोटांवरचं नियंत्रण, कारण प्रत्येक शंखाचा आकार वेगवेगळा असतो आणि म्हणून हे बोटांवरचं नियंत्रण हेच कौशल्य याच्यामध्ये वेगळं येतं. इथून आता पुढचा माझा जो प्रयत्न राहणार आहे की शंख हे ऑर्केस्ट्रामध्ये एक स्वतंत्र वाद्य म्हणून त्याला मान्यता मिळावी या दृष्टीने त्याच्यातल्या काही गोष्टींची प्रगती करणं, त्याच्यावरचे काही लेक्चर्स घेणं, त्याचे डेव्हलपमेंट्स करणं, त्याची स्वरावली निश्चित करणं, त्याचं स्वरलिपी म्हणजे नोटेशन्स तयार करणं असा एक मुख्य भाग आहे. आणि अर्थातच यातलं प्रशिक्षण ज्यांना हवं आहे अशा वादकांना हे प्रशिक्षण देणे अशी माझी पुढची इच्छा आहे आणि ते प्रयत्न मी नक्की करणार आहे. आत्ता ही जी माहिती मी देतोय ही एकूण तीन भागांमध्ये येणार आहे. हा जो पहिला भाग आहे याच्यामध्ये परिचय आहे आणि त्यातील स्वर कसे काढायचे, त्याचं तंत्र काय या गोष्टी येतील. दुसऱ्या भागामध्ये जे आहे ते साध्या सोप्या अशा काही एकेका ओळीच्या रचना अशा असतील आणि तिसऱ्या भागामध्ये गाणी, राष्ट्रगीत वगैरे अशासारखी हिंदी गाणी, मराठी गाणी ही त्याच्यामध्ये येतील. ही जी आता आहे ही ट्यून सर्वसाधारणपणे लोक शंख जसं वाजवतात की एका सरळ आवाजामध्ये जो आवाज येतो तो आपण आता सुरुवातीला बघूयात. अशा प्रकारचा आवाज एक सलगपणे जास्त वेळ असाही करता येऊ शकतो. याच्यामध्ये व्हॉल्यूम वाढवण्यासाठी सुद्धा पुढचा प्रकार सर्वसाधारणपणे लोक करतात.
आता पुढे सर्वसाधारणपणे वाजवला जाणारा शंख हा आवाज त्याचा तुकड्या तुकड्यांमध्ये येतो. संगीताच्या भाषेमध्ये ज्याला आपण मात्रा म्हणतो अशा प्रकारचा आवाज येतो. इंग्रजीत आपण त्याला टिक किंवा टॅक, टॅक म्हणजे थोडा लांबचा आवाज अशा प्रकारे म्हणतो. सुरुवातीला आपण टिक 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 अशा प्रकारे ऐकूयात. मग पुढचा भाग येतो तो टॅकमधला. या मॉर्स कोडमध्ये ज्याला डॅश अशा पद्धतीने दाखवलं जातं, ह्याच्यातला हा स्वर थोडासा लांबलेला परंतु इंटरमिटंट, थांबून थांबून असाच त्याच्यामध्ये असतो. आता वादनामध्ये ज्या स्वरोत्पत्ती किंवा लय अशा ज्या गोष्टी येतात त्याची सुरुवात या टिक आणि टॅकपासून सुरुवात होते. ते कसे येतात ते आपण सोप्या ह्याच्यात बघूयात. याच्या पुढची जी पायरी येते ती म्हणजे वेगवेगळी व्हायब्रेशन्स ही याच्यामध्ये आपल्याला घ्यायची आहेत. संगीतामध्ये ज्याला गमक असं म्हणतात ते गमक आपण याच्यावरती वाजवू शकतो. उदाहरणार्थ गमकामध्ये ज्या काही ताना असतात की अ अशा प्रकारच्या ज्या ताना असतात त्या शंखावरती कशा येतात ते बघूयात. इतर वाद्यांमध्ये जशी ऑक्टेव असतात किंवा अष्टकं असतात तसं शंखावरती काही प्रमाणात त्याला मर्यादा येतात, पण तरीसुद्धा आपल्याला तो आभास हा शंखामध्ये तयार करता येऊ शकतो. शंखाला आपण तोंडाने इथून फुंकर देतो आणि इथून हवा बाहेर येते. ही हवा इथून बाहेर येणारी याच्यावरती आपण नियंत्रण ठेवलं तर त्या प्रमाणामध्ये स्वरोत्पत्ती होते आणि अष्टकं हे निर्माण होतात. याच्यात अष्टकातला वरचा स्वर, मध्य अष्टकातला आणि खालच्या अष्टकातला म्हणजेच तारसप्तक, मध्यसप्तक आणि मंद्र ह्याच्यामधले स्वर कसे येतात ते आपण या इथे बघूयात. इथे बाहेर येणारी हवा ही हाताने कंट्रोल केली जाते ती बघूयात.
आता हे जे आवाज आहेत हे आवाज आपल्याला ज्या छोट्या छोट्या तानेच्या स्वरूपात किंवा कशा प्रकारे घ्यायचे ते या इथे बघूयात. आपण समाजामध्ये इतरत्र वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकत असतो. त्याच्यातला नेहमीचा आपण आवाज ऐकतो तो म्हणजे ॲम्ब्युलन्सचा. हे जे स्वर आहेत, वरचा स्वर, मधला स्वर, याचा आवाज आता कसा करायचा तो आपण या इथे बघूयात. आता याच अशा स्वरांचा उपयोग करून आपण आपले काही छोटे मंत्र किंवा आरत्या या प्रकारे इथे वाजवू शकतो. सर्वसाधारणपणे जो मंत्र किंवा जी प्रार्थना प्रत्येक समारंभात किंवा धार्मिक कार्याच्या सुरुवातीला म्हटली जाते ती असते गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. हा मंत्र अनेक जण शंखावरती वाजवतात, परंतु तो एकाच पट्टीमध्ये किंवा एकाच स्वरामध्ये असतो. तो कसा असतो तो या इथे बघूयात. परंतु या स्वरावटीमध्ये शब्द काय आहेत ते शब्द नक्की कळत नाहीत किंवा त्याची चाल काय आहे ती कळत नाही, आणि म्हणून मी हाच मंत्र वेगळ्या प्रकारे किंवा Melody आपण ज्याला म्हणतो किंवा स्वरपट्टी जी म्हणतो त्यामध्ये हा कसा वाजवायचा ते बघूयात. तर यावरून लक्षात आलं असेल की शंखावरती वेगवेगळे स्वर आणि स्वरमालिका ही तयार करता येऊ शकते, ही वाजवता येऊ शकते. ह्याच्यामध्ये सारे गम प ध नि सा हे कसे वाजवायचे ते आपण या इथे बघूयात.
प्रत्येक शंखाला त्याचा स्वतःचा असा एक वेगवेगळा आवाज असतो. शंख हे वाद्य आहे आणि त्याला आपण दैवी असंही म्हणतो. पण ॲट ए टाईम एकाच वेळेला दोन शंख कसे वाजवायचे ते पण या इथे बघूयात. त्याच्यातली गंमत अशी की दोन शंख ज्या वेळेला वाजायला लागतात त्यावेळेला मिले सुर मेरा तुम्हारा अशी एक अनुभूती येऊन त्याचा एक वेगळा आणि छानच आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. सुरुवातीला एका शंखाचा आवाज, दुसऱ्या शंखाचा आवाज आणि मग दोन्ही शंख कसे वाजतात ते आपण या इथे बघूयात. दोन्ही ज्या वेळेला एकत्र वाजतात त्यावेळेला त्याचा जो एक रेझोनन्स येतो तो एक छान असतो. या भागाचा शेवट आपण गणपतीच्या आरतीने करणार आहोत. गणपती ही विद्येची, संगीताची देवता आहे. भागाच्या शेवटी सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.